हॅलो, नमस्कार. मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग आपला असा असणार आहे की आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की कोथिंबीर वडी मी माझ्या पद्धतीने कशी बनवते, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कशी बनवते मी, तुम्ही कशा पद्धतीने बनवता तेही मला सांगा आणि माझी तुम्हाला आवडते का ते आवर्जून सांगा. हे बघा, मी अशी बारीक कोथिंबीर चिरून घेतली, पहिले स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर स्वच्छ पुसून घेतली आणि मी बारीक अशी कापून घेतली. आता यामध्ये घालते बेसन पीठ. बेसन पीठ आपलं चणा डाळीचं. तर हे बघा, आता मी काही मोजून घेणार नाहीये, परंतु असंच टाकणार आहे माझ्या आकाराने. तर हे बघा, हे आता मी असं यामध्ये घालून घेणार आहे. किमान समजा एवढ्या माझी समजा एक जोडी होती ही, तर मी हिच्यातली काही ठेवली घरामध्ये बाकी भाज्यांना वापरायसाठी आणि थोडी घेतली. तर जवळपास समजा 3 हिस्से मी जोडी घेतली आणि एक हिस्सा ठेवून दिलेली आहे कोथिंबीर. मोठी पेंडी होती चांगली. आता हे एक 1.5 वाटी समजा मी बेसन पीठ टाकलेलं आहे माझ्या आकाराने. लागलं पातळ वाटलं तर थोडं आपण हे करू शकतो. आता माझ्याकडे इथं हे नाहीये, तांदूळाचं पीठ नाही, तर आता हे मी ज्वारीचं पीठ घालणार आहे यामध्ये थोडंसं, अगदी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे असं एवढं हे घालणार आहे. हे बघा, आता थोडंसं याने कुरकुरीतपणा येतो या कोथिंबीर वडीला, म्हणून त्यासाठी तुम्ही समजा तुमच्याकडे जर नसेल याचं पीठ तांदूळाचं, तर तुम्ही इतर कुठल्याही भाकरीचं पीठ घालू शकता. आता यानंतर हा ओवा आहे, हे बघा ओवा आता हा थोडा क्रश करून घालायचा आहे आपल्याला असा यामध्ये, म्हणजे स्वाद चांगला येतो. यानंतर हे पांढरे तीळ, पांढरे तीळ थोडे आपल्याला जास्त घालायचे कारण टेस्ट चांगली येते. आता एवढे मी घालणार आहे. आता ही हा लसण आहे, हा लसण मी चेचून घेतलेला आहे. तुम्ही खिसूनही घेऊ शकता किंवा पेस्ट करू शकता. आलं माझ्याकडे नाहीये, जे आहे त्यात मी बनवत असते, बाकीच्या गोष्टी नसल्या त्या स्किप करत असते. तर हा लसण आहे, हळद पावडर आहे, लाल मिर्च पावडर आहे आणि हे लसण लाल मिर्च आपला मसाला आहे लाल पुडीचा. तर हे एवढं मी आता यामध्ये घालून घेणार आहे. असं आता आता यामध्ये आपल्याला तुम्हाला मी माझ्या चवीनुसार मीठ, हे तिखट मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट मिठाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चवीनुसार वापरायचं आहे. आता यामध्ये मी मीठ घालून घेतलं. हे असं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे सर्व याला हे लागेल अशा पद्धतीने. आता मी ह्या खूप मोठ्या होतात आता एवढ्या ह्याच्या, पण मी आता सकाळी काही, आता उद्या सुट्टी आहे, रविवार आहे, तर मग दिवसभर मुलं खातील त्या हिशोबाने मी थोडं जास्त घेतलेलं आहे. आता हे मी काही तळेन आणि काही बाकीच्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे वाफवून ठेवू शकता तुम्ही, असं काही याला होत नाही. तसंही ह्या 5-6 दिवस फ्रीजमध्ये आरामात राहू शकतात ह्या वड्या. तुम्हाला आपल्याला जेव्हा खावा वाटला तेव्हा आपण तळून खायचे आहे. हे आता मी याचा मस्त गोल तयार करून घेते आणि आता भेटते तुम्हाला नंतर. आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे, भिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, निब्बर भिजवायचा आहे आपल्याला असा. आता हा मी तयार केला. आता ह्या कढईमध्ये मी, माझ्याकडे काही स्टीमर नाही, आता मी कढईमध्ये स्टीम करून घेणार आहे ह्या वड्या. आता यामध्ये पाणी घालते आणि आता वाफेवर आपल्याला ह्या शिजून घ्यायच्या आहे, वाफवून घ्यायच्या आहे. पहिले रोल तयार करून याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपले जे रोल आहे तर ते याला चिकटणार नाही म्हणून असं आपल्याला तेल लावून घ्यायचे. ही चाळणी यावरती ठेवून द्यायची अशी. हे आता उकळू द्या, तोपर्यंत मी रोल बनवून घेते याचे. हे असे आता रोल आपल्याला बनवून घ्यायचे आहे. मी आता माझे रोल बनवून घेतले. आता हे बघा पाणी इकडे उकळलंय. आता यावरती मी चाळण ठेवणार आहे. ही चाळण तर आपल्याला हे रोल यावरती असे ठेवून घ्यायचे. ठेवायचे.